अक्षयराव पहिल्यापासूनच राहतात माझ्या मनात, पण लक्षात ठेवा, इथून पुढे तुमची स्टेअरिंग माझ्याच हातात.
मारदागत नाव घ्यायचं असतं असं बघ.
हे बघा, आमची आता निखिलचे हळदीची तयारी चालू आहे. अंतरा अंतरे इकडं पाडबीट ताई तांबे बिंबे लावते ते. हळदची तयारी चालू आहे.
लय उशीर घ्यायला काय, लय उशीर घेतो.
हळदीची तयारी चालू आहे आता. दादा एक ताशावाला मागवायला पाहिजे ना आता. काय चिकना होऊन आला का? मग बाबा तुमचं काय म्हणणं आहे, हळदीचं कसं काय चाललंय काय?
हम्म, हळदीचं चांगलं काम चालू आहे. संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे आता झालेच संध्याकाळी. अं, नवरी तयार झाली, आमचा नवरदेव तयार व्हायचा आहे.
नवरीला म्हणतो आता हळदीचं कसं काय? नवरी बाई हसू नका. हळदचं काय म्हणणं आहे? हळद वेळ तुमची आता काहीच नाही असं थोडे हळदीचं काहीच म्हणणं नसणार.
काहीच नाही. डीजे बीजे पाहिजे अशी मज्जा नाही.
बरं, नवरीचं म्हणणं आहे की डीजे लावायचं आहे, पण आपण ताशा लावणार आहे एकशे एक टक्का.
आहे का ताशा?
एक तास लावलं तर काय नाही, आता सगळं हळदी हळदीची
मॅडम तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला आवाज न कुठून आलेलं आहे, कसं काय?
काय माहिती आता मला आहे ना डायरेक्टर कडून.
डायरेक्टर आवाज ना दादा ते म्हणते, मी तिला म्हणलं आवाज न कुठून आलाय मॅडम म्हणलं, मॅडम म्हणते आम्हाला डायरेक्ट आवाज न आलेलं आहे लग्नाचं.
अहो असू द्या, काय त्याला काय होतं, आवरा.
अरे माझ
चला आज प्रॉपर्टी रेडी सर. अजून काय राहते?
ताट आण फक्त.
सुपारी लागते, सुपारी दोन.
हा हा, हळद हळद.
तो आमचा सोन्या
हा चला, एक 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 हा.
इकडे काय पाहतो अरे याला काय सांग रे. बीटीएस आले, फोटो नाही काढू शकत.
रेडीच मी.
हा, चलो.
मंगेश भाऊने ग्रीस लावलेलं आहे आता नवरीला.
ते रे कसे ओढले?
हा हा.
सगळे सुटले.
आधी यांचा यांचा शॉट घेतो मी.
भरले का बघ? आले आले, आता यायलाच पाहिजे. हा दोन मिनिटं, दोन मिनिटं, हा दोनच मिनिटं. थांब थांब, तिला हे होती.
रेडी, रोलिंग.
डायरेक्टर आमचा राजदीप, आमचा उमेद दिघे, विष्णू दादा, एखादा शब्द.
हाय, हॅलो. खूप छान असा प्रवास चालू आहे आमचा. शेवटचा एपिसोड आहे ड्रायव्हरचा, तरी सर्वांनी भरभरून
शुभेच्छा भरभरून. मंगेश सर.
Hello, hi, bye.
एवढ्या भांडणात
हा रवी, बर ठीक आहे, ठीक आहे भाऊ. आता हो उद्या धिंगाणा धिंगाणेवाला आई घरी राहिल्या. ऋषाली ताई, अ ऋषाली, राणी ताई, हो ताई, हा ताई बोला बोला की काहीतरी ऍक्शन द्या काहीतरी. आता मी आलो. हा तुमचा भावड्या ड्रायव्हरचा शेवटचा पर्व, शेवटचा एपिसोड, ड्रायव्हर पार्ट आहे आता. तुम्ही प्रेम घेतली का दादा?
हे बघा ना, पण मला घरात सुद्धा घ्यायनात.
काय सांगता काय का तुम्ही?
तसं नाही भाऊ, ते वावरात चाललो होतो तेव्हा ते अचानक समोर अचानक.
अरे तुमचा आवाज ऐकला म्हणून मी बाहेर आलो ना. जापर मळ्यात.
ड्रायव्हरचे एक तर तू आहे. सॉरी, परत घेतो.
हा माणसांचं राहिलं का?
तिथनंच घेतो, पुढे घेतो ना, ते घेतो, तिथनंच घेतो.
हा Rolling and action.
माणसाच्या आयुष्यामध्ये पण तेच आहे. एखाद्या माणसाला आपण जीव लावला ना, माणूस आपल्याला जीव लावतो. खरं आहे का नाही? खरं आहे. आणि खरं खरं म्हणजे काय माहिती आहे का, ड्रायव्हर आहे ना दुसऱ्यांचीच वजी वाहतो, स्वतःला काही जीवच लावत नाही.
खरं आहे. अक्षय, तुला खरं सांगू का, तू पहिल्यांदा आहे ना मोठ्या माणसाकडे बोललाय बघ.
बावड्या. त्यामुळे ना एकच ठरवलंय, हिला पण जीव लावायचा आणि जी येताल ना त्यांना पण जीव लावायचा.
अरे पाणी भरून मी आत्ता आलो आहे.
मला काय माहिती ना.
तो विचारचं काय का नाही, बाप काय करतो काय नाही, आहे का नाही काही बापाला किंमत? हां, निघाला का निघाला?
हळू बोला की काय अख्खं गाव गोळा करता काय आता?
ए अक्षाबाय, कॉंग्रॅच्युलेशन. अरे तू एक नंबर काम केलं, चिखलातून लवकर वरात ते बरं केलं. त्या पोरीसोबत लग्न करायचा निर्णय घेतला, एक निम- निर्णय नंबर आहे. मला नाही एक नंबर निर्णय पटला, एक नंबर निर्णय घेतला तू. चिखलातून लवकर वर आला ना तेच बरं केलं तो. त्या ऋषाली सोबत आहे ना लग्न करायचा एक नंबर निर्णय घेतला. मी तर लय खुश आहे भाऊ, एक नंबर खुश.
अरे तू तर खुश आहेस, तिकडे बावड्या खुश आहे, अरे सगळेच खुश आहेत.
अरे ते भावड्याचं सोड, मी एक नंबर खुश आहे भाई.
कसं आहे सोन्या, माणसाच्या आयुष्यामधला कचरा आहे ना तिथंच सोडून द्यायचं असतंय आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला.
इतक्या दिवस एकटा होतो तवा नाही आली दीपी, हिच्यामुळेच गेली होती सोडून. ती गेली तेव्हा ही बंद केली तरी बी नाही आली. हा एक ती बाई आणि ही बाई, आता ती परत आली तर ही बाई परत आली. हा श्याम्या तूच सांग रे काय करू? हा आईला आता कुठं ती रुपा, त्या रुपाच्या मनात बसायला लागलो तर ही परत आली डीपी.
हे बघ सांगत्या भाऊ, येणारच होती. हा तुमचा थोडा काडीमोड झालाय आणि शिवाय त्या पोराचं त्याच्या आयुष्याचं काहीतरी बघावं लागेल ना. आणि तसं पण त्या तिकडं आणि तू इकडं, तुमच्या दोघांच्या मधला काहीतरी मार्ग तर काढावा लागेल.
बाहेर बसा.
टाईट क्लोज आहे मॅडम, लय हलू नका. Action silence.
वय मम्मी. आप मम्मी,
काय बाळा?
आपण खरंच हे घर सोडून मामाच्या गावाला जाणार आहे का?
का रे बाळा, तू का असं विचारतोय?
नाही, इथं लय भांडणं होतं म्हणून विचारलं.
अरे तू असं मोठ्या माणसात लक्ष नाही द्यायचं, हं? मोठे मोठे बघून घेते.
पण तुम्ही लोक आमच्यासमोर भांडता तेव्हा.
हा आता थोडी आहे तुझ्या पप्पांची चुकी आहे, थोडी माझी चुकी आहे, पण काय नाही, आता होईल सगळं व्यवस्थित.
श्याम्या ती रुपा हळदीला बी नाही आले रे. हा आणि आता फोन बी उचला ना, काय रिप्लाय बी द्याय ना, लय अवघड झालं गच झालं रे.
अरे सांगते भाऊ, हाय ते लोक सोडून नसत्याच्या मागं पळायला लागले तू.
मला कळतंय श्याम्या तुला काय म्हणायचं ते, पण तू सांग, हाय ती माणसं एवढे दिवस कुठं होती रे? दोन अडीच वर्ष निघून गेली, आता मनात आलं तर परत आले. एवढ्या दिवसात माझा मनाचा विचार केला का रे? हे त्या बा बायकोमुळं झालं मी असं, फक्त स्वतःचा विचार करायला लागलो. पहिला होतो का रे असं? आणि माझं म्हणणं असं आहे की झालं गेलं सगळं विसरून जावं. हा, दोघांनी सामोपचाराने घ्या. हा, आणि मेन म्हणजे जे माणसामुळं झालं ते माणूस नाही ना आता, त्यामुळे तुम्ही घ्या ना समजून दोघांनी. आणि अक्षय लय आडमुठेवानी करावं नाही, एवढं मोठ्या मनाने ते माणूस बोलताय राव. हा, तू तू थोडं समजून घ्यावं, आहे का नाही?
मला वाटतंय माफ करावं तुम्ही मला.
अरे राहुल, माझ्या मनामध्ये काहीच नाही, फक्त मी एकच विनंती करतो, ड्रायव्हरला कधी कमी समजू नका. ड्रायव्हर जर पेटला ना त्याला सावरणं लय मुश्किल आहे. फक्त ड्रायव्हरच्या नादी लागू नका.
घ्या चहा घ्या, मिटून टाका सगळं. अक्षय घे तू पण चहा घे.